सर्व यंत्रणांनी प्रशासकीय मान्यतेचे प्रस्ताव सादर करावेत. जिल्हा नियोजन अधिकारी योगेंद्र चौधरी. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस करिता सर्व संबंधित यंत्रणांनी प्रस्तावित बाबींची तांत्रिक मान्यता प्राप्त करून घेत प्रशासकीय मान्यतेसाठीचे प्रस्ताव सादर करावेत, अशा सूचना जिल्हा नियोजन अधिकारी योगेंद्र चौधरी यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल-, जिल्हा वार्षिक योजना आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त देविदास नामगावकर, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुनील दुसाणे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजश्री गुंड यांच्यासह संबंधित यंत्रणांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हा नियोजन अधिकारी चौधरी म्हणाले की सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजनेसाठी रुपये नऊशे कोटी, आदिवासी उपाय योजनेसाठी रुपये चारशे त्रेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस कोटी व अनुसूचित जाती उपाययोजना रुपये एकशे एक कोटी रुपयांच्या नियतव्यय मंजूर आहे. योजनानिहाय अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार संपूर्ण कामांसाठी आवश्यक असलेला देय निधी दायित्व मागणीचे परिपूर्ण प्रस्ताव वेळेत सादर करणे आवश्यक आहे. जिल्हा विकास आराखडा अंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी रुपये एकशे नव्वद कोटींचा नियतव्यय मंजूर आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत निधीतून अधिकाधिक पायाभूत सुविधा निर्मितीवर अधिक भर देण्यात यावा, असेही श्री चौधरी यांनी सांगितले. याबरोबरच सर्व शासकीय कार्यालयांमध्ये सौर ऊर्जेचा वापर वाढवायचा, त्यासाठी विभाग प्रमुखांनी नियोजन करावे, अशाही सूचना जिल्हा नियोजन अधिकारी श्री चौधरी यांनी दिल्या. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.